नमस्कार शेतकरी बंधूंनो, या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जर या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. आज आपण बघणार कापूस बाजार भावाविषयी. चला तर मग बघूया कापूस बाजार भाव 9300 रुपयांच्या पुढे 28 October 2025. Cotton rate today. Cotton rate today. Bharat हा जगातील सर्वात मोठा कापूस उत्पादक देशापैकी एक आहे. महाराष्ट्र, गुजरात, तेलंगणा, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश आणि राजस्थान ही प्रमुख कापूस उत्पादक राज्य आहेत. यामध्ये महाराष्ट्रातील विदर्भ आणि मराठवाडा भागातील शेतकरी मोठ्या प्रमाणात कापूस शेती करतात. कापूस शेती म्हणजे शेतकऱ्यांचे पांढरे सोने, कारण हा पिकाचा बाजारभाव आणि मागणी दोन्ही मोठ्या प्रमाणात असते. मात्र दरवर्षी या कापसाच्या बाजारभावात चढ उतार होत असतात. चला तर मग जाणून घेऊया सध्याचे कापूस बाजारभाव, त्यांच्या वाढीमागची कारणे आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे आर्थिक मार्गदर्शन. कापसाचा सध्याचा बाजारभाव ऑक्टोबर 2025. सध्याच्या काळात म्हणजेच ऑक्टोबर 2025मध्ये महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांमध्ये कापसाच्या भाव मोठ्या प्रमाणात बदलत आहेत. काही ठिकाणी पिकाचे आगमन कमी असल्यामुळे भावात सुधारणा दिसत आहे, तर काही भागात पाऊस आणि हवामानाच्या अडचणीमुळे भाव घटलेले आहेत. राज्यानुसार अंदाजे भाव प्रति क्विंटल अमरावती, अकोला, यवतमाळ परिसर 8800 ते 9500पर्यंत आहे. जळगाव, धुळे, नाशिक विभाग 9300 ते 10,200पर्यंत आहे. लातूर, बीड, उस्मानाबाद 8700 ते 9800पर्यंत आहे. गुजरात बाजार राजकोट, भावनगर 9500 ते 10,500 आहे. तेलंगणा वारंगल, आदिलाबाद 9000 ते 10,000 आहे. सरासरी पाहता कापसाचे भाव मागील महिन्यापेक्षा 200-300 रुपयांनी वाढलेले दिसत आहे. मुख्य कारण म्हणजे कच्च्या मालाची मागणी वाढणे आणि निर्यात ऑर्डर्स वाढणे यामागचे कारण आहे. भाववाढीचे प्रमुख कारणे: जागतिक मागणी वाढली. आंतरराष्ट्रीय स्तरावर विशेषतः चीन, बांगलादेश आणि व्हिएतनाम या देशामध्ये वस्त्र उद्योगाची मागणी वाढली आहे. त्यामुळे भारतीय कापूस निर्यातीसाठी मोठ्या प्रमाणात मागणी आहे. उत्पादनात घट. Cotton rate today. यावर्षी देशात पावसाचे प्रमाण अनियमित राहिलेले आहेत. काही भागात अतिवृष्टी तर काही भागात दुष्काळी स्थिती निर्माण झाली आहे. परिणामी कापूस उत्पादक घट झाले असून पुरवठा कमी झाल्याने भाव वाढले आहेत. वस्त्र उद्योगातील तेजी. देशांतर्गत वस्त्र उद्योग सध्या चांगल्या गतीने काम करत आहे. खासकरून मुंबई, सुरत, इरोड आणि लुधियाना येथे वस्त्र निर्मिती कारखान्याची कच्चा कापूस खरेदी वाढली आहे. शेतकरी साठवणूक धोरण. काही शेतकरी कापूस बाजारात लगेच विकत नाहीत, कारण त्यांना भाववाढीची अपेक्षा असते. त्यामुळे बाजारात तात्पुरता पुरवठा घटतो आणि दर वाढतात.
चला आपण आता भाव बघूया. बाजार समिती किनवट, आवक आलेली 51 क्विंटलची, किमान दर आहे 5500 रुपये, कमाल दर आहे 6100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 5900 रुपये. बाजार समिती वरोरा, आवक आलेली 75 क्विंटलची, किमान दर आहे 6750 रुपये, कमाल दर आहे 7100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6775 रुपये. बाजार समिती सावनेर, आवक आलेली 1500 क्विंटलची, किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. बाजार समिती भद्रावती, आवक आली 58 क्विंटलची, किमान दर आहे 6700 रुपये, कमाल दर आहे 7000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6850 रुपये. चला तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.